गाणी. नमस्कार. बालभारती कथा विश्व. इयत्ता तिसरीतील छान अशा कविता गाणी. एक नंबर. तर मग गट्टी कोणाशी? तुझ्या गळा माझ्या गळा, गुंफू मोत्यांच्या माळा. ताई आणखीन कोणाला, चल रे दादा चहा टळा. तुझ कंठी मज अंगठी, आणखीन गोफ कोणाला. वेड लागले दादाला, मला कुणाचे ताईला. खुसू खुसू गाली हसू, वरवर आपुले रुसू रुसू. चल निघ येथे नको बसू, घर तर माझे तसू तसू. कशी कशी आज अशी, गंमत ताईची खाशी. आता गट्टी फू दादाशी, तर मग गट्टी कोणाशी, तर मग गट्टी कोणाशी. नंबर दोन. जो आवडतो सर्वांना. जो आवडतो सर्वाला, तोची आवडे देवाला. जो आवडतो सर्वांना, तोची आवडे देवाला. दीन भुकेला दिसता कोणी, घास मुखीचा मुखी घालुनी. दुःख नेत्रीचे घेता पिऊनी, फोडी पाझर पाषाणाला. जो आवडतो सर्वांना, तोची आवडे देवाला. घेऊनी पंगू आपुल्या पाठी, आंधळ्यांची होते काठी. पायाखाली त्यांच्यासाठी, देव अंथरी निज हृदयाला. जो आवडतो सर्वांना, तोची आवडे देवाला. जनसेवेचे बांधून कंकण, त्रिभुवन सारे घेऊ जिंकून. अर्पून आपुले हृदय सिंहासन, नित भजतो मानवतेला. जो आवडतो सर्वांना, तोची आवडे देवाला. जो आवडतो सर्वांना, तोची आवडे देवाला.
इयत्ता तिसरीतील ही गाणी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वाला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.